पा, काल आपण शब्द साखळी पाहिली होती, पाहिली होती की नाही?
हो.
आज आपल्याला शब्द साखळीचा खेळ खेळायचा आहे. अगोदर एक नंबरच्या विद्यार्थ्याला एक नाव सांगितले जाईल, शब्द सांगितला जाईल, त्याच्या शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारा पुढच्या विद्यार्थ्यांनी शब्द सांगत जायचा आहे आणि आपल्याला साखळी तयार करायची. करणार साखळी तयार?
हो.
चला आपण सुरू करूयात आता साखळी करायला, शब्द साखळी करायला. खुशी.
पान. नथ. गवत. तीन.
हम्म.
नथ. थवा.
हम्म. हात धरायचा त्याचा. हम्म. चला पुढे.
वाघ.
हात पकडायचा साखळी.
घरटे.
हा,
टोपली. लसूण.
छान. पा, सगळ्यांनी शब्दांची छान साखळी बनवली की नाही? परत एकदा म्हणा.
पान. नथ. गवत. तीन. नथ. ल थवा. ल ला.
वा आलाय तुला.
वाघ. घरटे. टोपली. लसूण.
छान. सगळ्यांनी छान शब्द साखळी बनवली. सगळ्यांनी स्वतःसाठी छान शाबासकी घ्यायची आहे.
शाबास, शाबास, शाबास. धन्यवाद.